सांगली या ठिकाणी आमचे दैवत लोकनेते राजारामबापू पाटील व आमचे नेतृत्व व आमचे आधारस्तंभ माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्यावर जे गोपीचंद पडळकरांनी वक्तव्य केले, त्या संदर्भात या ठिकाणी भव्य असा निषेध मोर्चा या ठिकाणी सांगली या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये आमच्या इस्लामपूर वाळवा तालुक्यातील सर्व समाज बांधव व कार्यकर्ते तसेच सर्व मान्यवर व सर्व मतदार या ठिकाणी उपस्थित आहेत. या आमच्या साहेबांच्यावर जी केलेली टीका आहे, त्या निषेधार्थ गोपीचंद पडळकर यांनी जाहीररित्या माफी मागावी, अन्यथा आम्ही पूर्ण आमच्या इस्लामपूर किंवा तालुका, वाळवा तालुका व सांगली जिल्ह्याच्या वतीने आम्ही त्यांना कपडे काढून माफी मागायला लावू असा इशारा देतो. आणि आमच्या साहेबांच्यावर वक्तव्य केलं ते वाळवा तालुक्यात जर कुठं आम्हाला निदर्शन आले तर आम्ही त्यांना माफी मागावी, अन्यथा आम्ही पुढील रणनीती किंवा पुढील आंदोलन आम्ही तीव्र रीतीने छेडण्यात येईल असं मी बोलतो आणि थांबतो.